नमस्कार मुलींनो, आज आपण पाणी आणि पर्यावरणनिष्ठ जागतिकीकरण या पाठाचा उर्वरित भाग आज आपण अभ्यासणार आहोत. आपण या पूर्वीच्या तासिकेमध्ये पाण्याचे महत्त्व समजून घेतले. पाणी ही जी समस्या आहे, ही समस्या फक्त आपल्या भारतापुरतीच नाही तर संपूर्ण ही जागतिक स्वरूपाची समस्या आहे, हे आपण मागच्या तासिकेत बघितलं. पाठाचे लेखक दिलीप चित्रे पाणी आणि पर्यावरण हे जागतिक स्वरूपाची समस्या आहेत असं विश्लेषण या प्रस्तुत पाठामध्ये अनेक प्रकारची उदाहरणं देऊन त्यांनी केलेलं आहेत. ते पुढे म्हणतात, जीवसृष्टीचे एक वैशिष्ट्य आहे, ज्या पर्यावरणात एखाद्या प्रजातीचं वंश हे सातत्यानं टिकतं, विस्तारत जातं, फुफावत जातं, त्या पर्यावरणातच ज्या प्रजातीचे वसतिस्थान ठळकपणे आढळते. म्हणजे हे जे पर्यावरण, जो हा पर्यावरणाचा घटक आहे, या पर्यावरणामध्ये एखादी प्रजात, त्या प्रजातीचं जे वंश असेल ते वंश सातत्याने टिकते, विस्तारत जाते आणि याच पर्यावरणातच त्या प्रजातीचं वसतिस्थान, म्हणजे ज्या ठिकाणी ती प्रजाती वास्तव्य करते, राहते, ते ठळकपणे आढळते. योग्य हवामान, तापमान, पोषक द्रव्यांचा पुरवठा आणि आक्रमक स्पर्धा करू पाहणाऱ्या जे हे अन्य प्रजाती आहेत, त्या अन्य प्रजातीपासून पुरेसं संरक्षण मिळाल्याखेरीज जीवसृष्टीतली कोणतीही प्रजाती आपले वंश सातत्याने टिकू शकत नाही. हे वैशिष्ट्य आहे जीवसृष्टीचं वैशिष्ट्य, की त्याला पोषक तापमान, पोषक हवामान, पोषक द्रव्यांचा पुरवठा आणि आक्रमकपणे स्पर्धा करू पाहणाऱ्या जे अन्य प्रजाती आहेत त्यापासनं पुरेसं संरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या जीवसृष्टीतली कोणतीही प्रजाती त्यांचं वंशज हे ती टिकू शकत नाही. ते टिकवण्यासाठी हे पर्यावरणातील जे महत्त्वपूर्ण घटक आहेत हे त्याला फार कारणीभूत ठरतात. प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करताना प्रत्येक प्रजातीला संघर्ष करावाच लागतो. कसं असतंय, पर्यावरण म्हटल्यानंतर सदोदित सदैव एकसारखाच प्रतिकूल अनुकूल परिस्थिती असेलच असं नाही. कधीकधी प्रतिकूल परिस्थितीशी त्यांना संघर्ष करावा लागतो आणि या संघर्षातून स्थानिक पर्यावरण व्यवस्थेत धडपडणाऱ्या इतर प्रजातीसुद्धा मोडतात. मग अशा वेळेस या पर्यावरण व्यवस्थेमध्ये धडपड करणाऱ्या ज्या इतर प्रजाती असतात त्यांचं जीवनमान नष्ट होते. जीवसृष्टीची सातत्य आणि बदल यांच्यात समतोल राखणारी असते ती. जीवसृष्टीची जी व्यवस्था आहे यामध्ये बदल आणि समतोल राखणारी असते. ती बंदिस्त नसते, ती खुली असते. तिच्यात जगा आणि जगू द्या अशा स्वरूपाचा एक स्वाभाविक न्याय असतो. अनेक प्रजातींमध्ये समन्वय साधणारी अशी ती एक गुंतागुंतीची महाव्यवस्था असते. तिच्यातल्या घटक प्रजातीची जीवनचक्र एकमेकांत गुंतलेली असतात आणि विश्वातल्या ऊर्जेच्या महाव्यवहाराच्या नियमांना आणि शक्तींना बांधलेली असतात. म्हणून ही जी जीवसृष्टी आहे, ही जीवसृष्टीचे एक वैशिष्ट्य आहे. ही जीवसृष्टी फैलावत असताना, टिकत असताना ह्या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरतात. तापमान, हवामान, पोषक द्रव्यांचा पुरवठा, आणि त्यावेळेस हे टिकते. माणूस माणूस ही जी प्रजाती आहे ही चल आणि संचारक्षम आहे. आपले पूर्वज होमो सापिएन्स या दोन पायावर उभा राहून दोन हातांचा वापर करून भविष्याचा अगोदर विचार करून निर्णय घेणारा एकमेव पशु होता, म्हणजे तो माणूस, म्हणजे आपले पूर्वज. दोन पायावर उभा राहून दोन हातांचा वापर करून आपल्या भविष्याचा अगोदर विचार करणारा एकमेव पशु म्हणजे माणूस. त्याच्यात निरीक्षण आणि त्यांच्यात आधारलेले प्रयोग आणि ती प्रयोग करण्याची उपजत क्षमता त्याच्यामध्ये होती जन्मतः. तो आधी वैज्ञानिक होता. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस माणूस आपण बघितलं की सुरुवातीला माणूस जे रानटी अवस्थेमध्ये हिंडायचा, फिरायचा, कंदमुळं वगैरे खायचा, परंतु तो आधी वैज्ञानिक होता, तो आधी तत्त्वज्ञ होता, तो आधी राजयोगीसुद्धा होता, तो आधी कवी होता, आधी संगीतज्ञ होता, आधी चित्रकार, आधी नर्तक होता. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्वी केलेले जे काही आविष्कार आहे, जे काही चमत्कार आहे, त्यावरून ह्या गोष्टी सत्य आहेत हे आपल्याला मानावं लागेल. त्याच्यातल्या ज्या उपजत आणि सुप्त क्षमतांचा वारसा आपल्याकडे चालत आलेला आहे.
त्याच्यामध्ये जे काही जन्मतः जे काही सुप्त त्यांच्याकडे ज्या क्षमता कौशल्य होती तो वारसा आपल्याकडे चालत आलेला आहे. आजही आपण मानवाच्या उपजत आत्मसंघर्षामध्ये गुरफटलेलेच आहोत. आजची जी परिस्थिती आहे, आजसुद्धा आपण मानवाच्या ज्या उपजत आत्मसंघर्षणामध्ये आज आपणही गुरफटलेले आहोत. पिण्याच्या पाण्याची मुबलक उपलब्धता ही भटक्या आदिमानवाने आपल्या वस्तीस्थानापासून शोधून निवडलेली पहिली गोष्ट असावी असा कयास करता येतो, म्हणजे अंदाज. कयास म्हणजे अंदाज. पिण्याच्या पाण्याची मुबलक व्यवस्था उपलब्धता ही त्या काळामध्ये भटक्या अवस्थेमध्ये जो आदिमानव हिंडायचा फिरायचा त्यावेळी त्याने आपल्या वस्तीस्थानापासून ती शोधून निवडली. ती पहिली गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी आपण वस्ती करून राहणार त्या ठिकाणी जीवन जगण्यासाठी जो अत्यावश्यक घटक आहे म्हणजे पाणी, त्याची उपलब्धता करणे. म्हणजे विचार करा की तो भविष्याचा किती विचार करत होता. जेथे पाणी मुबलक तेथे अन्नही मुबलक होते. पाणी मुबलक म्हणजे अन्नही मुबलक, कारण की पाण्याच्याच भरोश्यावर आपण विविध प्रकारचे पीक फलोत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे कारण जीवसृष्टीतल्या बहुसंख्य मोठ्या आकाराच्या प्रजाती पाण्याभोवती गोळा झालेल्या होत्या. जी ही जीवसृष्टी आहे, जी ही जीवसृष्टीचं चक्र आहे, त्यामध्ये बहुसंख्य अशा मोठ्या आकाराच्या प्रजाती ज्या ठिकाणी पाण्याचा साठा आहे त्या ठिकाणी गोळा झालेल्या होत्या, म्हणजे वस्ती त्यांनी सुद्धा केलेली होती. त्यामुळे वनस्पती, कीटक आणि प्राणीसृष्टींची केंद्रीय वसतिस्थाने पाण्याच्या पुरवठ्याला बिलगून होती. याचाच अर्थ असा की या भूतलावरील जेवढे सजीव आहेत, वनस्पती असेल, कीटक असेल, प्राणीसृष्टीतील जे काही घटक असतील ते सगळे पाण्याच्या केंद्रस्थानी, पाण्याच्या अवतीभोवती त्याला बिलगून म्हणजे लागूनच त्यांची वसतिस्थानं होती. म्हणजे सगळ्यांना पाणी हे किती महत्त्वाचं आहे यावरून स्पष्ट होते. माणसाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा अनेक प्रकारे होतो, अनेक प्रकारे होतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावर जलाशय आणि वाहत्या नद्या आहेत. तसेच पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली भूगर्भ जलसाठे सुद्धा आहेत. वाहत्या नद्या आहेत आणि जमिनीच्या खाली भूगर्भ जलसाठे आहेत. म्हणजे आपण जर विहिरी वगैरे खोदल्या तर जमिनीच्या आतमध्ये पाणी आपल्याला उपलब्ध होतं. भूपृष्ठाच्या उंच सखलतेनुसार सापेक्ष तापमानानुसार वाढणारे वारे वातावरणात आहेत. जमिनीचा जो पृष्ठभाग आहे त्याच्या उंच सखलतेनुसार आपण जर विचार केला तर तापमानानुसार वाहणारे वारे आहेत वातावरणामध्ये. महासागरातल्या पाण्याचे बाष्पीभवन होऊन त्याचे जलधर ढग बनतात आणि ते सापेक्षतः थंड हवेत जातात. त्याचे पुन्हा पाणी होऊन पावसाच्या रूपाने जमिनीवर कोसळते. हा जलचक्र आहे. किंवा हिमवर्षावाच्या रूपाने जमिनीवर ते परतते. सृष्टीच्या नियमानुसार हे वृष्टी नियम नियमाने जलसिंचन करत असतात. हा जलचक्र नियमितपणे चालू असतो. ही नैसर्गिक क्रिया आहे. अतिवृष्टीचे, समतोल वृष्टीचे आणि अत्यल्प वृष्टीचे, वृष्टी म्हणजे पाऊस, अतिवृष्टी म्हणजे खूप सारा पाऊस, समतोल म्हणजे सारख्या प्रमाणात आणि अत्यल्प म्हणजे अतिशय कमी प्रमाणात. हे प्रदेश जे आहेत अतिवृष्टीचे, समतोल वृष्टीचे आणि अत्यल्प वृष्टीचे, हे प्रदेश पृथ्वीच्या पृष्ठभागावर आहेत. त्यानुसार या जगाच्या पृष्ठभागावर घनदाट जंगले आहेत, रानं आहेत, निम वाळवंटी आणि वाळवंटी प्रदेशसुद्धा आहेत. लेखक सांगतात की 40 किंवा 50 हजार वर्षापूर्वी माणूस ही जी प्रजात होती ही अल्पसंख्य आणि पृथ्वीवर विखुरलेली होती. जर आपण 40-50 हजार वर्षापूर्वीचा विचार केला तर माणूस ही जी प्रजात आहे, माणूस ही जी जात आहे, ही या पृथ्वीतलावर त्यांचं प्रमाण फार कमी होतं आणि कमी असताना सुद्धा ती विखुरलेली होती. छोटे छोटे लहान लहान मानव समूह तेव्हा उदरनिर्वाहासाठी योग्य वसतिस्थानं शोधत व भटकत राहत. ही मानव प्रजात लहान लहान समूह करून आपल्या पोट पाणी भरण्यासाठी, जगण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी राहत होती आणि भटकत होती, म्हणजे भटकंती करत होती. रानावनामध्ये, जंगलामध्ये जायचे, कंद कच्चे कंदमुळं खायचे, कच्चा मांस खायचे, अंगावर झाडाच्या सालीचे वस्त्र म्हणून वापर करायचे, पानाचे वगैरे, सालीचे वगैरे. आपल्या या प्रजातींचं वंश सातत्यानं टिकवण्यासाठी किंबहुना आत्मसंरक्षणाखातर छोट्या समूहांनी अन्य छोट्या समूहाशी मिलन करण्याचा निर्णय घेतला. मग ही जी प्रजात आहे, मानव प्रजात, हे आपलं वंश सातत्याने टिकवण्यासाठी, आत्मसंरक्षणासाठी छोट्या समूहाने अन्य छोट्या समूहाने मिलन करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे जे लहान लहान जे समूह होते ते समूह एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि वंश संकर आणि समूह संकरातून आदी समाज निर्माण झाले आणि यामधून जे वंश संकर आणि समूह संकर यांचे जे मिलन झालं आणि त्यातूनच आदी समाज निर्माण झाला. त्यांची प्रजा वाढली, त्यांची सामूहिक शक्ती वाढली. प्रजा वाढली म्हणजे समूह वाढला, समूह वाढला म्हणजे त्यांचं शक्ती वाढली आणि शक्ती वाढली यामुळे त्यांचं आत्मसंरक्षण ते समूहाने करू लागले. त्यांचे कौशल्य वाढले, त्यांच्यातली विविधता वाढता वाढता आधी संस्कृती उदयाला आल्या. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्याने वाढत गेल्या. कौशल्य वाढलं, संरक्षण वाढलं, शक्ती वाढली, बुद्धी चालवण्याचं बळ वाढलं, एकमेकांचे आचार विचार होऊ लागले. त्या माध्यमातून वाढता वाढता आदी संस्कृती ही उदयाला आली. एकाच क्षेत्रात वस्ती करून त्यांनी आदी सत्ता व्यवस्थेचा पाया रचला. आपल्या मानव प्रजातीने प्रदेशनिष्ठ संस्कृतीची मुळं अशा प्रकारे आपल्या वस्तीस्थानं स्थानावर आपला सामूहिक हक्क पुकारण्यात आहे. म्हणजे अशा प्रकारे एकाच ठिकाणी वस्ती करून त्यांनी आधी सत्ता व्यवस्थेचा मानव प्रजातीने पाया रचला आणि मग त्यानंतर प्रदेशनिष्ठ संस्कृतीचं मूळ अशा प्रकारे आपल्या या वस्तीस्थानावरला आपला सामूहिक हक्क त्यांनी पुकारला. समूहाच्या या स्वायत्तेच्या सरहद्दी इतर समूहांना जाणवून देण्यासाठी आहेत. म्हणजे समूहाचं जे स्वायत्त होतं ते त्याच्या सीमा होत्या, सरहद म्हणजे सीमा, हे इतर समूहांना जाणवून देण्यासाठी आहेत. आधुनिक राष्ट्रवादाच्या बुडाशी ही मालकी हक्क पुकारण्याची आदिम रीत आहे. खाजगी घरावर, मालमत्तेवर, पती पत्नीवर, मुलांबाळांवर अधिकार गाजवताना किंवा हक्क सांगताना आपण कळत नकळत या आदिम परंपरेला अनुसरत असू. लेखक म्हणतात, वस्तीस्थानाच्या जमिनीवर आणि पाण्याच्या पुरवठ्यावर तेथील मानव समूह हक्क सांगतो खरा, पण कोणत्याही समूहात पाण्यावरला समान हक्क किंवा पाण्याच्या समान वाट्यावरला हक्क मान्य केला जात नाही. ज्या ठिकाणी माणूस हा वस्ती करून राहतो, जमिनीवर, पाण्याच्या पुरवठ्यावर, हे जे नैसर्गिक घटक आहेत महत्त्वाचे, जमीन, पाणी, आणि त्या ठिकाणी माणूस वस्ती करून समूह करून जरी राहत असेल, तो हक्क सांगतो की हे आमचं आहे, हे माझं आहे, पण अशा कोणत्याही समूहात पाण्यावरला समान किंवा पाण्याच्या समान वाट्यावरला हक्क मान्य केला जात नाही. त्या बाबतीत कमालीची विषमता आणि राजरोस अन्यायच दिसून येतो. माणसे, पशुपक्षी आणि वनस्पती एकाच प्रदेशात राहताना त्या प्रदेशातला उपलब्ध पाणी पितात. आपण पाहतो एका प्रदेशामध्ये माणूस, प्रजात, पशु, पक्षी हे अनेक प्रकारचे एकाच प्रदेशामध्ये वास्तव्य करतात, एकाच प्रदेशातले उपलब्ध असणारं पाणी पितात. त्या पाण्याचं वाटप शहाणपणाने करायचे तर प्रत्येकाची मूलभूत गरज आणि वाट्याला येणाऱ्या पाण्याचं प्रमाण यांचा मेळ घालावा लागेल. पहा किती सुंदर वाक्य म्हटलं आहे लेखकांनी. पाण्याचा वाटप शहाणपणाने करायचे तर प्रत्येकाची मूलभूत गरज आणि वाट्याला येणाऱ्या पाण्याचं प्रमाण यांचा मेळ घालावा लागेल. औद्योगिक समाजात खाणी आणि कारखानेसुद्धा पाणी पितात. ज्या ह्या मोठमोठ्या स्वरूपाच्या महाकंपन्या निर्माण झालेल्या आहेत, जी ही औद्योगिक क्रांती समाजामध्ये विस्तारलेली आहे, त्या औद्योगिक समाजात आणि ज्या विविध प्रकारच्या खाणी आहेत, कारखाने आहेत, कंपन्या आहेत, यांनासुद्धा पाणी प्यायला लागतं. शिवाय माणसे, खाणी, कारखाने, यंत्र ही सगळे मिळून या सार्वजनिक किंबहुना पर्यावरण व्यवस्थेला सामायिक अशा उपलब्ध पाण्याला गढूळ किंवा प्रदूषित करून त्याला निरुपयोगी बनवतात. त्याला काय म्हणायचं?
नद्या, खाड्या आणि समुद्र प्रदूषित होतात तेव्हा जलनिष्ठ प्रजाती नष्ट होऊ लागतात. खाड्यांमध्ये, नद्यांमध्ये, समुद्रांमध्ये हे अशाच या महाकंपन्यामुळे, या कारखान्यांमुळे ते पाणी प्रदूषित होतं आणि त्या पाण्यामध्ये असणारी जी जीवसृष्टी आहे, ती जलनिष्ठ ज्या प्रजाती आहेत त्या नष्ट होतात. मासे मरतात, मासेमारी करणारे कोळी आपले निर्वाहाचे साधन गमावतात. प्रदूषित मत्स्याहारामुळे जलसंपत्तीवर आजही व्यापारी चाचीगिरी चालते. जी ही प्रदूषित पाणी होऊन जातं आणि या प्रदूषित पाण्यामध्ये मासे पकडले जातात. त्यामुळे जी जलसंपत्ती आहे, जलसंपत्ती म्हणजे जे पाण्याच्या माध्यमातून मिळणारी जलसंपत्ती, सागरामध्ये खनिज मिळते, धातू मिळते, मासे मिळतात, विविध प्रकारचे वस्तू मिळतात. ते या जलसंपत्तीवर आजही व्यापारी चाचेगिरी चालते, कारण आपल्याला सागरी सरहद्दीपलीकडे महासागर सर्व राष्ट्रांना खुलेच आहेत. कोणत्या देशात किती पीक घ्यावे हा प्रश्न जागतिकीकरणामुळे आता निकरावर आलेला आहे की कोणत्या प्रदेशांना किती पीक घ्यावं हा खरोखर आता एका शहराचा, एका राज्याचा प्रदेश नसून तर हा या जागतिकीकरणामुळे हा प्रश्न अतिशय निकरावर आलेला आहे. कुटुंबात वाटेकरी वाढले की चुलत चुलत शाखांच्या जमिनींचा आणि पाण्याचा वाटा कमी कमी होत जातो. अशा प्रकारच्या शाखा विस्तारल्या, वाटा वेगळ्या झाल्या तर जमिनीविषयी, पाण्याविषयी हा वाटा कमी कमी होत जातो. संयुक्त कुटुंबे विभक्त होत जातात. पूर्वी पहा संयुक्त कुटुंब पद्धती होती. आज कालांतराने या संयुक्त कुटुंबाचं विभाजन विभक्त कुटुंबामध्ये झालेलं आहे. आज आपण पाहतो क्वचित आपल्याला संयुक्त कुटुंब हे पाहायला मिळतं. म्हणून ह्या विभक्त कुटुंबामुळे हे अशा प्रकारच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत. हा नियम खेडेगावापासून राज्यांपर्यंत, राज्यापासून राष्ट्रांपर्यंत आणि राष्ट्रांपासून जगापर्यंत लागू होतो. लोकसंख्येच्या स्थलांतराचा इतिहास पाहिला तर असे दिसेल, लोकसंख्यासुद्धा स्थलांतरित होताना दिसते आपल्याला. लोकसंख्येच्या स्थलांतराचा इतिहास जर आपण बघितला तर असं दिसेल की मानवी वंश आणि समूह सातत्याने स्थलांतर करत आहेत. मानवी वंश आणि समूह सातत्याने स्थलांतर करत आहेत. याचं कारण हेच उपलब्ध होणारा रोजगार, पाण्याची समस्या.
मागणाऱ्यांची गर्दी कुठल्याही अव्यवस्थेला प्रमाणाबाहेर झेपत नाही. गर्दी जमण्याचे आणि विखुरण्याचे नियम जे एलियास कॉनेटी या महान विचारवंतांनी दाखवून दिले आहेत. गर्दी जमण्याचं आणि माणसं विखुरण्याचं जे नियम आहेत, जो माणसाचा स्थलांतर होत चाललेला आहे, त्या स्थलांतरामुळे काही ठिकाणी गर्दी जमते, पण ज्या ठिकाणाहून माणसाचं स्थलांतर होत असेल त्या ठिकाणी माणसे विखुरले जातात. त्याचे नियम जे इलियास कानेटी या महान विचारवंतांनी दाखवून दिला आहे, हेच पाण्याच्या व्यवस्थापनाला लागू पडतात. आणि हेच नियम गर्दी जमण्याचा आणि विखुरण्याचे नियम या पाण्याच्याही व्यवस्थापनाला लागू पडतात. पाण्याची तहान कोणत्याही समाजाला, कोणत्याही संस्कृतीला, राष्ट्रसत्तेला उद्ध्वस्त करू शकते. तहानेचाच महापूर झाला तर मानवी व्यवस्थांमध्ये प्रलय होऊन जाईल. अशा प्रकारे या तहानेचाच जर महापूर झाला तर ही जी मानवी संस्कृती आहे, ही जी मानवी व्यवस्था यामध्ये सुद्धा प्रलय होऊन जाईल. आज आपण जी पिके घेतो ती त्या त्या प्रदेशातील मूळची पिके नाहीत. पीक मानवनिर्मित आहे. पीक हे मानवनिर्मित आहे, कारण शेतीचं मूळ मानवनिर्मित आहे. शेती करतो कोण? माणूस, शेतकरी. माणसाप्रमाणेच मासे, प्राणी आणि वनस्पती यांची इतिहासात सतत स्थलांतरे झालेली आहेत. म्हणून हे जे पीक आहेत, हे पिकं त्या त्या प्रदेशातली मूळची पिके नाही, ती मानवनिर्मित आहेत. म्हणून त्या पिकांचंही स्थलांतर माणसांप्रमाणे झालेली आहेत. आणि ही स्थलांतरे जागतिकीकरणाच्या अविरत प्रक्रियेचे टप्पे आहेत. उपलब्ध पाण्याचे मूल्य ध्यानात न घेता शेती करणे अवैज्ञानिक आणि घातक ठरेल. उपलब्ध पाण्याचं मूल्य जर आपण लक्षात घेतलं नाही तर शेती करणं हे अवैज्ञानिक आणि घातक ठरेल. रोपे, बीजे किंवा जैव ऊती आयात करून आपण आपापल्या प्रदेशातील शेती जागतिक आर्थिक स्पर्धेत यशस्वी करू शकतो. मात्र लक्षात घ्या, रोपे, बीजे किंवा जैव ऊती आयात करून आपण आपल्या प्रदेशातील शेती जागतिक आर्थिक स्पर्धेत यशस्वी करू शकतो. मात्र हे करताना पाण्याच्या स्रोतांच्या पुनर्जीवनाचाही आपल्याला दीर्घकालीन विचार करावा लागेल. नियोजनाची लक्ष आणि दिशा बदलाव्या लागतील. पाणी हे प्रादेशिक भांडवल आहे हे सर्वांच्या मनावर पक्के बिंबवावे लागेल. हे सगळं करत असताना आपल्याला पुढच्या भविष्याचा विचार करावा लागेल आणि नियोजनाची लक्ष काय आहेत, दिशा काय आहेत हे आपल्याला बदलावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाणी हे प्रादेशिक भांडवल आहे हे सर्वांच्या मनावर बिंबवावं लागेल, सर्वांना पक्कं समजावून सांगावं लागेल.
उद्योगधंदे आणि सधन शेतकरी किंवा प्राधिकरणे आणि बहुराष्ट्रीय महाकंपन्या यांच्या पाण्याच्या वापरावर सार्वजनिक अंकुश ठेवावा लागेल. ज्या ह्या औद्योगिक क्रांतीमुळे ज्या ह्या विविध प्रकारच्या महासत्ता, महाकंपन्या निर्माण झालेल्या आहेत, त्यांचा जो पाण्याचा वापर आहे, या पाण्याच्या वापरावर अंकुश ठेवावा लागेल. सध्याच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मुठभर महासत्तांच्या आणि राष्ट्रसत्तांच्या, मुठभर महाकंपन्यांच्या आणि बाजारपेठेच्या ताब्यात जमीन, पाणी, हवा आहे. आज आपण पाहतो की या औद्योगिक क्रांतीमुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात ज्या ह्या मुठभर महासत्ता आहेत, या राष्ट्र सत्तांच्या मुठभर ज्या ज्या महाकंपन्या आहेत, या महाकंपन्यांच्या बाजारपेठेत जी अतिशय महत्त्वाची समजली जाणारी जमीन, हवा आणि पाणी ही सगळी त्यांच्या ताब्यात आहे. संयुक्त राष्ट्रसंघासारखे जागतिक राष्ट्रमंडळसुद्धा या मूठभरांची मिरास मर्यादित करू शकत नाहीत. आपल्या राजकीय पक्षांनासुद्धा पाण्यासारख्या बाळबोध आणि मूलभूत गरजेला आपल्या कार्यक्रमात अग्रस्थान देण्याची अक्कल नाही. आपले जे वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत त्यांनासुद्धा या पाण्यासारख्या बाळबोध आणि मूलभूत गरजेला, जी मूलभूत गरज आहेत पाणी, हवा, जमीन, या मूलभूत गरजेलासुद्धा आपल्या कार्यक्रमात प्रथम स्थान देण्याची अक्कल आजपर्यंत आलेली नाही आहे. यामुळे आपल्या तोंडचे पाणी पळाले नाही तर नवलच. आणि जर असंच चालू राहिलं तर खरोखरच ज्या पाण्याला आपण जीवन म्हणतो, ज्या पाण्यावर आपलं सगळ्या या भूतलावरील सगळ्या सजीवांचं जीवन अवलंबून आहे, एक दिवस हे तोंडचे पाणी जर पळाले नाही त्यामध्ये आश्चर्य करण्यासारखी ही गोष्ट आहे. अशा प्रकारे या पाठामध्ये लेखक दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांनी पाणी आणि पर्यावरणनिष्ठ जागतिकीकरण याविषयी, पाणी, जमीन, हवा याविषयी अनमोल संदेश या पाठात सांगितलेला होता. पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेत. धन्यवाद.